जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील लोय येथील शासकीय आदिवासी आश्रम शाळेच्या आठ वर्षाच्या बालकाला एका हिंस प्राण्याने हल्ला करून ठार केल्याच्या घटनेनंतर राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी या आश्रम शाळेला भेट देऊन पाहणी करत घटनेची सखोल चौकशी केली आहे. नंदुरबार तालुक्यातील या आश्रम शाळेत शौचालयासाठी गेलेल्या विद्यार्थ्यावर बिबट्याने हल्ला करून ठार केल्याची घटना गुरुवारी सकाळी सहाच्या सुमारास घडली होती. ऑगस्ट एकतीस रोजी राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी लोययेथील आश्रम शाळेत जाऊन घटनास्थळाची पाहणी केली. यावेळी त्यांच्यासोबत जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, भाजपा राष्ट्रीय प्रवक्ता तथा माजी खासदार डॉक्टर हिना गावित, प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार, आश्रम शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र माळी, शिक्षक नंदुरबार वन विभागाचे अधिकारी कर्मचारी आदी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
लोय आश्रमशाळेवर प्राण्याने एका मुलाला या ठिकाणी बाईट केला आणि तो मुलगा इथे मृत्युमुखी पडलेला आहे. कशाने बाईट झाला काय वगैरे थोडंसं जरी संशयास्पद असेल तरी पोस्टमार्टमचा रिपोर्ट निश्चितपणानं आपल्याला मिळेल आणि त्या पद्धतीनं त्या मुलाच्या वडिलांना त्याचं काय मुलगा तर भरून देता येत नाही, पण त्यांना शासन ज्या पद्धतीने मदत करते त्या पद्धतीने त्यांना मदत करू. आणि हे करत असताना यापुढे अशा घटना घडणार नाही याच्यासाठी आम्ही काळजी घेतोय. इथले वसतिगृह दोन महिन्यामध्ये पूर्ण होतील, त्यामुळे इथे प्रो मुलांना चांगलं प्रोटेक्शन होईल. परंतु ते पूर्ण होईपर्यंत या ठिकाणी विद्यार्थ्यांना प्रोटेक्शन मिळेल, रात्रीच्या वेळेला अशा घटना घडणार नाही याच्यासाठी निश्चितपणानं काळजी घेण्याचे आम्ही आदेश देतो आहोत आणि त्यामुळे इथलं मुलांचं प्रोटेक्शन होऊ शकेल. आणि जे काही मुलाच्या वडिलांना मदतीचा हात द्यायचा आहे शासनाकडून तो निश्चितपणानं या आठ दिवसामध्ये त्यांना दिला जाईल.